नमस्कार, मी स्वप्नील. स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा शिवार mh29 या यूट्यूब चॅनलवर. तर ही आहे माझी शाळा, शासकीय माध्यमिक व उच्च माध्यमिक आश्रम शाळा चिंचघाट. तर या ठिकाणी मित्रांनो वर्षभर विविध कार्यक्रम झालेले आहे. त्याच्यामध्ये आपण आनंद मेळावा, रांगोळी स्पर्धा असे 2-3 व्हिडिओ आपण पाहिले आहे. तर चालू वर्षाच्या शेवटी अखेर या ठिकाणी आज निरोप समारंभाचा कार्यक्रम होणार आहे. याच्यामध्ये जे आपले 10वी आणि 12वीचे विद्यार्थी आहेत त्यांचे पेपर अवघ्या काही दिवसावर आलेले आहे आणि काही दिवसानंतर पेपर झाल्याच्यानंतर ते विद्यार्थी आपली शाळा सोडून समोरच्या शिक्षणासाठी बाहेर जातील. तर त्यांच्याप्रती आपलं प्रेम व्यक्त करण्यासाठी हे जे काही वर्ग 9वी आणि 11वीचे विद्यार्थी आहेत त्यांनी हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला. याच्यामध्ये काही बाहेरचे पाहुणेसुद्धा आमंत्रित होते. एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्पाचे काही अधिकारी, काही या शाळेवरचे माजी शिक्षक, मुख्याध्यापक वगैरे. तर अशा प्रकारे त्या पाहुण्यांचं स्वागत झालं. स्वागतावेळी शाळेचे शिक्षक, विद्यार्थी, वर्ग 11वीचे 9वीचे विद्यार्थी या ठिकाणी उपस्थित होते आणि पाहुण्यांसोबतच lezim च्या तालावर जे काही आपले 10वी आणि 12वीचे विद्यार्थी होते त्यांचंसुद्धा स्वागत मोठ्या थाटात lezim च्या तालावर या ठिकाणी 11वीच्या विद्यार्थ्यांनी केलेलं आहे. तर बघा एक lezim ची झलक.
Hello, mic check.
अतिशय नयनरम्य.
अशा प्रकारे lezim च्या तालावर आणि टाळ्यांच्या गजरावर हे जे काही अधिकारी आणि आपले 10वी 12वीचे विद्यार्थी होते त्यांचं स्वागत केलेलं आहे आणि त्यांना सन्मानपूर्वक जो काही आपला हॉल आहे, सभागृह आहे आपलं सांस्कृतिक, तिथे त्यांना घेऊन आलेले आहे.
पुढे यावं वर्ग 10वी आणि 12वीच्या विद्यार्थ्यांच्या स्वागतासाठी. वर्ग 11वी आणि वर्ग 9वीचे मुलं स्वागतासाठी पुढे येतील.
तिथे सुद्धा त्यांना पुष्प देऊन त्यांचं स्वागत करण्यात आलेलं आहे.
वर्ग 12वीचे विद्यार्थी अतिशय उत्साहामध्ये हॉलमध्ये येत आहेत. एक आनंदाचा चमक त्यांच्या चेहऱ्यावर आपल्याला दिसत आहे.
द्या रे.
वर्ग 10वीचे विद्यार्थी सुद्धा छान तयार होऊन या कार्यक्रमासाठी सज्ज झालेले आहेत.
नववीचे विद्यार्थी दहावीच्या मुलांच्या स्वागतासाठी पुढे येतील.
अशा प्रकारे सर्व विद्यार्थ्यांचं सन्मानपूर्वक हॉलमध्ये स्वागत करण्यात आलं.
पुढे यावं आणि आपल्या शाळेचे मुख्याध्यापक यांना त्यांनी दिलेली भेटवस्तू जी आहे ती त्यांच्या सुपूर्द करावी.
अफजल काय मुलगा.
वर्ग 10वी, वर्ग 12वी कला विज्ञान या विद्यार्थ्यांनी निधी संकलनातून ही भेटवस्तू घेतलेली आहे आणि ती शाळेच्या आणि शाळेच्या मुख्याध्यापकाच्या सुपूर्द करीत आहे.
वर्ग 10वी आणि 12वीच्या विद्यार्थ्यांनी एक भेटवस्तू शाळेला दिलेली आहे. तर नेमकं काय भेटवस्तू या बॉक्समध्ये असेल याची उत्सुकता सर्वांनाच आहे. तर लवकरच हा बॉक्स आपल्यासमोर आता ओपन होणार आहे. बघू काय आहे आतमध्ये.
खरे तर आपण आपल्या शाळेमध्ये खूप मोठ्या संख्येने कार्यक्रम होतात. कार्यक्रमाचा उत्साह तुम्हाला सुद्धा आहे आणि आम्हाला सुद्धा आहे, पण पाहिजे तशी साऊंड सिस्टीम आपल्या जवळ नव्हती आणि ती साऊंड सिस्टीम शाळेला अतिशय गरजेची होती आणि ती वस्तू आमच्या विद्यार्थ्यांनी शाळेच्या गरजेची वस्तू शाळेला उपलब्ध करून दिली. माझ्या विद्यार्थ्यांच्या मनापासून कौतुक. टाळ्यांचा गजर होत राहिला पाहिजे. शुभ स्वागत. हा जो सुवर्ण क्षण आहे तो खरंच सुवर्ण अक्षरांमध्ये कोरून ठेवावा इतका सुखद आणि इतका अविस्मरणीय असा हा क्षण आहे. आमच्या विद्यार्थ्यांनी खरंच एखाद्या विद्यार्थ्यांनी द्याव द्याव तरी काय, म्हणजे जोपर्यंत हा याचा आवाज, या साऊंड सिस्टीमचा आवाज येत राहील तोपर्यंत तुमची आठवण मात्र या परिसरामध्ये गुंजत राहील, त्या परिसराला तुमची आठवण येत राहील.
हां.
आहे की नाही सुंदर? आवडला की नाही? आता पहिला नंबर मी लावणार या डायसवर, नव्या डायसवर उद्घाटन सरांच्या हस्ते, पण सुरुवात मी करणार. तर बघा,
विद्यार्थ्यांसोबत जे काही शाळेचे कर्मचारी आहेत त्यांनीसुद्धा एक डायस शाळेला भेटवस्तू म्हणून या ठिकाणी दिलेली आहे. अतिशय सुंदर असा डायस दिलेला आहे.
सरांना विनंती करते की ही भेटवस्तू जी आहे ती विद्यार्थ्यांना देण्यात यावी. या पाऊचमध्ये एक शुभेच्छा कार्ड जे आमच्या 11वी आणि 9वीच्या विद्यार्थ्यांनी तयार केलेलं आहे, एक पेन आहे आणि सुंदरसा असा एक पाऊच आहे आणि जो त्यांना परीक्षेच्या वेळी उपयोगी पडणार आहे. आणि ही जी भेटवस्तू आहे ते वर्ग 9वी आणि वर्ग कला आणि विज्ञानचे वर्ग शिक्षक यांच्याकडून ही भेटवस्तू देण्यात येत आहे. तर नक्कीच ती परीक्षेला उपयोगी अशी भेटवस्तू आहे. त्यात शुभेच्छा कार्ड आहे. वर्ग 12वीची विद्यार्थिनी नेहा चव्हाण हिने पुढे यावे. भराभर नावं वाचते.
जे काही 9वीचे आणि 11वीचे विद्यार्थी आहेत त्यांनी आपले सिनियर 10वी आणि 12वीचे विद्यार्थी यांना परीक्षेसाठी उपयुक्त अशा काही वस्तू या ठिकाणी भेट म्हणून दिलेल्या आहे. तर त्या ज्या भेट यानंतर जे 12वीचे विद्यार्थी होते, जे यावर्षी आपली शाळा सोडून जाणार आहेत, तर त्यांनी आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त केलेलं आहे, शाळेबद्दलचं आपलं प्रेम व्यक्त केलेलं आहे.
दिवस असेल शेवटचा तरी नाते संपत नाही. सहवास इतका वर्षांचा विसरता मात्र येत नाही. सहवास इतका वर्षांचा विसरता मात्र येत नाही. आजच्या
सुटला म्हणून नाती सुटत नाही, सोबत सुट गवा सुटला म्हणून सोबत सुटत नाही, नुसता निरोप दिल्याने नाती तुटत. माझं नाव राधिका गणेश ठाकरे. मी इयत्ता विज्ञानची विद्यार्थी.
आदरणीय शिक्षक व माझ्या बालमित्रांनो.
जुन्याची हलगी माकडी.
निरोपाचे क्षण.
होता, 2-3 वर्ष झाले होते आम्ही शाळेत गेलो नव्हतो. तेव्हा मग आम्ही या शाळेत आलो तेव्हा असं वाटलं की कोणी ओळखीचे नसल, कसे वाटेल, म्हणजे भीती वाटणार का कोणाची, कोणी सर रागावणार का असं वाटायचं. पण थोडा मग दुसऱ्या दिवशी आम्ही शाळेत जेव्हा गेलो तेव्हा असं सर्वजण आपल्यासारखे वागत होते, म्हणजे कोणी असं म्हणजे असं परका आहे म्हणून असं वाटतच नव्हतं काही. आणि मग मी आणि 12वीच्या विद्यार्थ्यांना परीक्षेसाठी शुभेच्छा देते आणि एक म्हणू इच्छिते, वाट अशी सैर जशी पोटामध्ये गोळा, तरी पण लावते अलाराम माझी शाळा. Thank you.
त्यासाठी नको म्हणणारी शीतल आज साडी सावरत आपल्या पुढे उभी राहिलेली आहे.
माझे नाव शीतल, मी वर्ग कलाची विद्यार्थिनी. हरवलेली पाखरे येतील का पुन्हा भेटायला, गेलेले दिवस येतील का पुन्हा सजवायला. एकत्र राहून हसलो खेळलो, शेवटच्या दिवशी मात्र रडलो. आयुष्यात जर मित्र मैत्रीण भेटले नसते तर कधी विश्वास बसणार नसता की अनोळखी माणसं सुद्धा रक्ताच्या नात्यापेक्षा खूप वेगळी असतात.
की विज्ञान शाखा. सहवास तुटला म्हणून.
निरोप दिल्याने नाते तुटत नाही. नमस्कार, माझं पूर्ण नाव तनुश्री एन राठोड.
हॅलो, आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष
तर अशा प्रकारे सर्व विद्यार्थ्यांचे मनोगत व्यक्त झाल्यानंतर एक विद्यार्थी जय नावाचा, त्याने सुंदर असा अभंग या ठिकाणी गायलेला आहे आणि सर्व वातावरण थोडं भक्तिमय करून टाकलं. त्याच्यानंतर जे काही प्रमुख पाहुणे होते त्यांनीही विद्यार्थ्यांना थोडं मार्गदर्शन केलं. समोरच्या
बोलण्यातून जाणवला. प्रत्येक विद्यार्थी या शाळेमध्ये येतो आणि आपलं ज्ञान प्राप्त करतो आणि निघून जातो. परंतु आपण ज्या शाळेत येतो त्या शाळेचा आपण काय करतो हे आपल्या समाजात असतं. कारण समाजामध्ये वागण्यासाठी आपल्याला शाळा ही एक मुहूर्त असतं. कारण पण ज्याला जे विचार जुळतात त्यांची ती मैत्री जुळतात आणि मैत्री जुळल्यानंतर ती मैत्री शेवटपर्यंत टिकून राहते. आपण जरी शाळा सोडून गेलो तरी आपल्याला त्या मित्राची आणि मैत्रिणीची आपल्याला आठवण सदैव राहते. जरी 50 वर्ष 30 वर्ष झाले तरी आपल्याला ते आठवते. मलाही आता माझे काही विद्यार्थी जुनी असलेले विद्यार्थी.
माझे लाडके विद्यार्थी, आज या ठिकाणी तुम्हाला निरोप न देता आम्ही निरोप नाही देत आहे, तुमची या ठिकाणची फक्त सावली संपवत आहे, सावली पुढे ढकलत आहे. तुमच्या आठवणी या ठिकाणीच ठेवत आहे आम्ही. चांगल्या वाईट आठवणी ज्या आहे तुमच्यावाल्या या ठिकाणी ठेवत आहे, तुम्हालाही ठेवत आहे या ठिकाणी. फक्त तुम्ही इथून पहिल्या वर्गापासून तर 12व्या वर्गापर्यंत जे रोपटं लावलं होतं माझ्या शिक्षकांनी, माझ्या झाडांनी, ते या ठिकाणून 12वीचे फक्त विद्यार्थी दुसऱ्या ठिकाणी ज्ञानार्जन करण्यासाठी जात आहेत.
आणि परिसरातून जरी गेले असले तरी अजूनही आपला मोह काही सुटलेला नाहीये. आमंत्रित करते सन्माननीय पारधी सर.
इंग्रजांच्या पारतंत्र्यातून आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी ज्यांनी आपल्या प्राणाची आहुती दिली आणि स्वाभिमान काय असतो आणि स्वाभिमानानं कसं जगायचं असतं हे ज्यांनी आपल्याला शिकवलं ते महामानव क्रांतिसूर्य बिरसा मुंडा आणि आपल्या शिक्षणाच्या देवता सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेला मी प्रथमतः अभिवादन करतो. मंचावर उपस्थित आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष माझे मित्र आदरणीय भगत सर, ज्यांच्या 15 दिवसाच्या कारकिर्दीमध्ये मुलांना असं वाटावं की शाळा अशीच असावी, मुख्याध्यापक असाच असावा, अशा माणसासोबत मला काम करण्याची संधी मिळाली, त्याचा मला देखील अभिमान वाटतो. सोबतच व्यासपीठावर उपस्थित आमचे अधिकारी आदरणीय घ्यार सर, आदरणीय जतकर सर, आम्ही आणखी Rathod sir, Nimje madam, Wadhe sir, Dhawade sir, Shirbhate sir, इकडे Kurekar madam, Gavaje madam, Marwade madam सुद्धा मी असताना होत्या, मारवले मॅडम आहे. आणि या कार्यक्रमाचं ज्यांनी इतकं सुंदर असं आयोजन केलं, ज्यांनी अतिशय मेहनत घेतली, ते मोकळे सर, मोकळे मॅडम आणि नकोशी जरी जीवाशी तळमळ लागली आहे, येऊ नये पण घरट्यातून जाण्याची वेळ आली आहे, अशा भावना असणारे माझे सर्व विद्यार्थी विद्यार्थिनी, मी तुमचा फार वेळ घेणार नाही.
सेवालाल महाराज, क्रांतीसूर्य बिरसा मुंडा, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, कृषी क्रांतीचे अग्रदूत, आपल्या महाराष्ट्राचे तिसरे मुख्यमंत्री,
काय म्हणते?
समस्त भटक्या विमुक्तांचा आवाज वसंतरावजी नाईक यांच्या या चारही महामानवांच्या प्रतिमांना आणि त्यांच्या कार्याला मी अभिवादन करतो. शैक्षणिक सत्र 2024-25 या शैक्षणिक सत्रामध्ये आपल्या शाळेमध्ये इयत्ता 10वी व 12वी कला विज्ञान ला जे विद्यार्थी शिकत होते त्यांच्या निरोपाचा हा समारंभ. आणि आज हे जे काही 240 विद्यार्थी एका दिवशी हजर राहतात, सकाळी 8:30 ते 4 पर्यंत, हे सर्व या टीमचं कार्य आहे. यांच्यामुळे सर्व विद्यार्थी हजर राहतात. त्यांनी सर्वांनी तुम्हाला गोडी कशी लावलेली आहे.
घार सर नाही तिथं, नाहीतर मी लहान थोडी मोठा कास का म्हणा ना, पण मी घेतला असता आणि त्यांना विनंती केली असती की घार सर आम्हाला संगणक शिक्षक, मी ते शिक्षकच आहो, मी मुख्याध्यापक नाही आहो, पण संगणक शिक्षक, कला शिक्षक आणि क्रीडा शिक्षक आम्हाला सत्राच्या शेवटी शेवटी नका देत जाऊ, कोणत्याच आश्रम शाळेला सुरुवातीलाच देत जा. आमच्या इथं शंका उपस्थित केली जात होती 26 जानेवारीच्या पहिले की 26 जानेवारी नंतर पोरं राहतील का, कारण अनुभवच तसा होता की 26 जानेवारीचा बुंदा खाल्ला की पोरं गावाकडे जातात. परंतु हे विद्यार्थी जे टिकून राहिले ते कला शिक्षकांनी लावलेली गोडी, क्रीडा शिक्षकांनी लावलेली गोडी आणि माझे सर्व शिक्षक बंधू भगिनी त्यांच्यासाठी जे काही धडपडतात, विविध कार्यक्रम करतात, सांस्कृतिक कार्यक्रम करतात, त्यांच्यामुळे हे विद्यार्थी या शाळेमध्ये पाटील सर आम्हाला मला बरा खूप मोठं सांगतात, आमचे विद्यार्थी गेले, आमच्या शाळेत तर विद्यार्थीच नाही. मी म्हणतो असतो गर्वानं की आमच्या शाळेत आहेत सर विद्यार्थी. आमच्या शाळेत या शाळेचं पुनरुज्जीवन झालं, उच्च प्राथमिक सुरू झाली, आपल्याला इथे येता आलं सर्वांना, आणि यांच्यामुळेच मग पटसंख्या वाढली, 11वी 12वी सुरू झाली. अशा या विद्यार्थ्यांना आज आपण निरोप देत आहोत. माणूस हा चुकीचा पुतळा आहे, प्रत्येकात काही गुणदोष असते, तर आपल्या विद्यार्थ्यांकडूनही काही चुका झाल्या असतील आणि आमच्याकडूनही चुका झाल्या असतील, माझ्याकडूनही काही चुका झाल्या असतील. मी कधी यांना रागावलो रोहितलं असं वगैरे तर मी त्यांनी सुधारावं म्हणूनच मी माफी मागतो की आता माझ्या झाली असेल चूक तर माफ कराल. या 8 दिवसामध्ये प्रचंड सहकार्य पाटील सर माझ्या या शाळेच्या सर्व शिक्षकांनी, कारण प्रभार घेणं मला बऱ्याच जणांना मला म्हटलं की तुम्ही प्रभार कसा काय घेतला, बाहेरून मला फोनही आले, परंतु मला इतकं सहकार्य लाभलं. सर्व चिंचघाट गावातील विद्यार्थी, सर्व वसतिगृहाचे विद्यार्थी, या शाळेची अशी इमेज होती, वसतिगृहा बाहेरचे लोक येऊन सांगायचे आम्हाला या चिंचघाट शाळेला शापच आहे, हॉस्टेलचे पोट्टे प्रार्थनेलाच येत नाही. आम्ही होतो इथं जे आधीतून गेलेले सांगायचे, पण मी 8 दिवसात दाखवलं सर की माझा एकही विद्यार्थी प्रार्थनेला गैरहजर नव्हता.
मी कोणाला रागावलं नाही, पण त्यांना काय वाटलं काय माहीत, माझ्याकडे प्रभार आला आणि त्यांना काय वाटलं काय माहीत, न येणारे विद्यार्थी 8:30 येऊ राहिले. म्हणजे दोष विद्यार्थ्यात नाही, दोष आपल्यात नाही, दोष विद्यार्थ्यात नाही, आपल्यात नाही. माझी तर बदली होईलच, मी जाईलच, पण ही शाळा अधिक भरभराटी यायसाठी प्रचंड वाव आहे. मी आत्मविश्वासानं सांगतो या शाळेसाठी. आम्ही टार्गेट ठेवायचो वाडे सर आम्ही 70 आहे, यावर्षी आपल्याला 120 करायची, यावर्षी आपल्याला 200 करायची, यावर्षी आपल्याला 250 करायची, यावर्षी 300 करायची. तुम्ही प्रयत्न करा, तुमची शाळा पुढच्या वर्षी 350-400 पर्यंत जाणार आहे. विद्यार्थी बोलत आहे मला, असं बोलतात काय विद्यार्थी न बोलणारे विद्यार्थी सांगतात मला, सर पुढच्या वर्षी माझी बहीण मी इथं टाकणार आहे. हे तुमच्या सर्वांच्यामुळे झालं, तुम्ही सर्वांनी विद्यार्थ्यांना गोडी लावली. आजचा हा कार्यक्रम अतिशय उत्कृष्टपणे आयोजित केला. आपण म्हणजे मी स्वतः काल 10 वाजता झोपलो असेल घरी जाऊन, परंतु तरीही मोकळे सर मोकळे मॅडम मार्केटमध्ये फिरत होते हे मला स्वतःला माहीत आहे, कोणाला माहीत नसेल किंवा गेलो आम्ही म्हणजे काम नाही. आणि माझी खूप मोठ्या दिवसाची इच्छा होती, ते जुगाड केलेला पोडियम माझ्या डोळ्यात खूपच खटकत होता. तो जुगाड केलेला पोडियम बदलावा, कारण तो फोटोमध्ये खूपच बेकार दिसायचा. आज आमच्या शाळेचे सर्व कर्मचारी बंधू भगिनींनी यांनी आपला प्रत्येकानं खारीचा वाटा उचलून आज हा सुंदरसा पोडियम या शाळेला भेट दिला, त्याबद्दल मी व्यक्तिशः सर्वांचे आभार मानतो. आपला प्रश्न होता दरवर्षी कार्यक्रमातला स्पीकरचा, लाईट गेली की प्रॉब्लेम यायचा, स्पीकर उसना राजवाड्याले मागा लागायचा. कधी 15 ऑगस्ट 26 जानेवारीला आमची विद्यार्थिनी आहे वैष्णवी राठोड, तिचे वडील आम्हाला काहीतरी व्यवस्था करून द्यायचे, बा कार्यक्रम बंद, त्यांना वाटायचं कार्यक्रम बंद पडून राहिला 15 ऑगस्ट 26 जानेवारी काय करावं, ते आम्हाला काहीतरी व्यवस्था करून द्यायचे. परंतु आता अशी आपल्यावर परिस्थिती या शाळेवर येणार नाही. इतका चांगल्या प्रकारचा स्पीकर इयत्ता 10वी आणि 12वीच्या विद्यार्थ्यांनी 3 तास चालते, लाईट गेली तरी आपला स्पीकर कार्यक्रम बंद पडत नाही. पूर्ण आपला हॉल दणाणून जाते तुम्हाला नाचायसाठी. एवढा चांगला स्पीकर तुम्ही या शाळेला भेट दिला. पारधी सरनं मला काल विचारलं की सर काय एवढा मोठा काय कार्यक्रम आहे, मी म्हणलं तुम्ही उद्या पाहता घरी आमचे पोरं काय गिफ्ट देऊ राहिले तर आम्हाला.
एवढा चांगला आणि महागडा स्पीकर आहे तो. तो तुम्ही गिफ्ट दिला या शाळेला, त्याबद्दल मी आपला आभारी आहे. तसेच.
होईना ते विस्तारत गेलं आणि त्याचाच परिपाक म्हणून आजचा हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित झालेला आपल्याला दिसतो. शाळेतल्याच कर्मचाऱ्यांमधून प्रमुख अतिथी म्हणून हा कार्यक्रम आपण साजरा करू असं ठरलं. एक एक गोष्ट भगत सरांना विचारत गेलो, घ्यार सरांना बोलायचं का, सरांनी होकार दर्शवला लगेच.
तर मग अशा प्रकारे सर्व विद्यार्थ्यांचे मनोगत आणि जे काही पाहुणे होते त्यांचं मार्गदर्शन, मुख्याध्यापक सरांचं थोडं भावनिक एक भाषण आणि त्याच्यानंतर सूत्रसंचालन जे आहे ते मोकळे मॅडमचं अतिशय सुंदर असं सूत्रसंचालन आणि सर ते शेवटी मोकळे सर यांनी केलेलं सर्वांचं आभार प्रदर्शन. अशा प्रकारे हा कार्यक्रम या ठिकाणी पार पडलेला आहे आणि तुम्हाला आमच्या विद्यार्थ्याचा हा कार्यक्रम नक्कीच आवडला असेल. या कार्यक्रमातून आपले मोठे भाऊ म्हणा किंवा मित्र म्हणा, जे काही 10वी आणि 12वीचे विद्यार्थी आहेत त्यांच्याप्रती 9वी आणि 11वीच्या विद्यार्थ्याचं जे काही प्रेम आहे ते या ठिकाणी व्यक्त झालेलं आहे. तर ठीक आहे, व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद आणि कोणी नवीन असेल आपल्या चॅनलला तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर ठीक आहे, पुन्हा एकदा धन्यवाद आणि हा व्हिडिओ इथं संपू. ठीक आहे.